वारसा हक्क शेतजमीन वरील सातबारा उतारा करून घ्यावे. वारसदारांनी मृत्यू प्रमाणपत्र व वंशावळी आधार कार्ड जोडावे. हुलसूर तालुक्यातील सर्वांना हुलसूर तालुका दंडाधिकारी तहसीलदार शिवानंद मेत्रे यांनी माहिती दिली आहे की आपल्या हुलसूर तालुक्यात सुमारे 50 वर्षांपासून अद्याप वारसदार शेतजमिनीमध्ये सातबारावर मालकी हक्क हे वडिलोपार्जित जसेच्या तसे आहेत. काही जणांनी आपल्या मालकी हक्क शेत सातबारावर वर वारस हक्क म्हणून सातबारावर आपले करून घेतले आहे, पण काही जणांनी केले नाहीत. आता कर्नाटक सरकारने व जिल्हाधिकारी यांनी पुढे होऊन वारसदारांनी आपल्या शेतावरील सातबारा पाणी नकल करून घ्यावे म्हणून ही योजना कर्नाटक सरकारने पूर्णपणे मोफत करीत आहेत. यासाठी लागणारी कागदपत्रे मृत्यू प्रमाणपत्र व वंशावळी आणि आधार कार्ड जोडावे. तलाठी यांनी लगेच सातबारा मृत व्यक्तीच्या नावावरून वारसदारांच्या नावावर करण्यात येत आहे. जर मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावावर जमीन असल्यास पंतप्रधान किसान योजना, पीक भरपाई, पीक विमा, बँक कर्ज, बी बियाणे आणि इतर सरकारी सुविधांचा लाभ मिळणार नाही. आणि मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावावरून आपल्या नावावर जमीन सातबारा पाणी नकल झाल्यावर सर्व सरकारी योजनेचा लाभ दिला जातो.
नमस्ते. हुलसूर तालुका का सार्वजनिक को ये विनती किया जाता है कि कर्नाटक सरकार के और तरफ से जो पानी में नाम है, उनका डेथ हो गया, वो वारसा पावती नहीं कर लिए, उन लोगों अभी कर्नाटक तरफ से ई पावती आंदोलन बोल के मोबाइल ऐप से एक लिंक दिया है हमारे विलेज अकाउंट को. इसलिए आप लोग सब लोग जिनका जिनका हुलसूर तालुका में डेथ हो गए सके सुनो पावती नहीं कर ले, बहुत 10 साल से, 15 साल, 20 साल, 25 साल, 50 साल से भी ऐसे हम देखे हैं. इधर हम जाके बोले भी, लेकिन कहीं नहीं कर ले. एक आंदोलन के रूप में हम हुलसूर तालुका में, यानी बुरा हमारा ऑल ओवर कर्नाटक में चल रहा है. इधर मैंने जिलाधिकारी इधर आदेश से भी हम हर घर घर को हमारे तलाटी वीएओ लोग जाके कर रहे. इसलिए आपके घर को आने के बाद हमारे वीएओ लोगों को आपका घर में कौन डेथ हो गए, उनका डेथ सर्टिफिकेट, वंशावली और घर का सब लोगों का पानी और जो भी लेडीज़ यानी महिला लोग हैं, उनके नाम से भी ये हक रहता है, उनका भी नाम डालने लगो. उन्होंने बाद में तुम्हारे को करके देते हैं. नाम उनको भी आना चाहिए, लेडीज़ लोगों का, महिला.